दिवाळीतील नवीन वर्षाच्या पाडव्याच्या दिवशी अलिबाग तालुक्यातील मापगाव पंचक्रोशीतील बैलगाड्या व घोडागाड्या सजवून एकत्रित जमण्याची जुनी परंपरा आहे. ही परंपरा अबाधित ठेवत चोंढी नाका इथं सजवलेल्या बैलगाडी, घोडागाड्यांनी परिसर गजबजून निघाला. अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बैलगाडी व घोडागाड्यांच्या शर्यती होतात. पावसाळ्यात बंद असलेल्या शर्यती पुन्हा नव्या जोमाने सुरू होतात. याची सुरुवात बैल व घोडागाड्यांचे पूजन करून केली जाते. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहेच, मात्र या पूजनाची प्रथा जुनी असून ती प्रथा पिढ्यानपिढ्या कायम सुरू ठेवण्याचा संकल्प सर्वांनी एकत्र येत कायम ठेवला.
सर, काय सांगाल, बैलगाडी प्रेमींमध्ये आणि रसिकांमध्ये देखील प्रचंड असा उत्साह संचारलेला आहे. काय नेमकी प्रथा आहे? बैलगाड्या सजवलेल्या आहेत, घोडागाड्या सजवलेल्या आहेत.
नमस्कार. आपल्याला माहिती असेल हा महाराष्ट्रातला कोकण विभाग आणि ह्या कोकण विभागात शेतीप्रधान जी संस्कृती आहे त्या आपल्याला माहिती असेल पावसाळ्यामध्ये जी आमचे बैल आहेत किंवा जी आमची जनावरं आहेत ही नेहमी आपल्याला माहिती असेल तर ती शेतीसाठी वापरली जातात. आणि त्या प्रदीर्घ काळानंतर ज्यावेळेला हा बलिप्रतिपदेचा सण येतो त्या दिवशी नवीन वर्षाच्या पाडव्याच्या निमित्ताने आम्ही आमचे जे बैल आहेत किंवा जे आमचे घोडे असतील किंवा इतर जे आमचे प्राणी आहेत ह्यांना आम्ही सजवतो आणि सजवून आम्ही त्यांची पूजा करतो. आमच्या मुलांप्रमाणे आम्ही त्यांची देखभाल करतो. आणि ह्या सर्व जे आता आपल्या भागात आपल्याला माहिती असेल की बैलगाडा शर्यत ही फार हौशीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केली जाते आणि त्यात कोकणपट्ट्यात ह्या जो आपला समुद्र किनारा आहे, जो सागरी जो किनारा आहे त्या किनाऱ्यावरती देखील भरपूर शर्यती होतात. आणि आजपासून ह्या ज्या सजवलेल्या बैलगाड्या आहेत हे बैलांचे आम्ही आता तयारीला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आता पुढे साधारण आमचा मार्च महिन्यापर्यंत ह्या शर्यती चालू होतील. आणि ही परंपरा जी आहे ती अनेक वर्षांपासून, म्हणजे मला देखील आठवत नाही कारण अनेक वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. परंतु बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्व आमचे बैलगाडीचे मालक असतील, चालक असतील, सर्व रसिक असतील, सर्व बैलगाडी प्रेमी असतील आणि प्रेक्षक देखील बहुसंख्येने ह्या इथे उपस्थित होतात आणि सर्व मिळून आम्ही आनंदाने हा जो सण आहे आजचा बलिप्रतिपदेचा तो साजरा करतो.
बैलगाडी शर्यतीची जी प्रथा आहे या प्रथेमुळं किंवा हे जे आपली जी रूढी आहे त्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे पशुधन जे आहे ते टिकण्यासाठी कशा पद्धतीनं या शर्यती असतील किंवा प्रत्येक बैलगाडा मालक जो आहे तो आपल्या पशुधनाचं रक्षण कसं करतो, काय सांगाल, कसा दृष्टिकोन आहे आपला?
खरं आपण बघाल तर आम्ही त्यांना पशु म्हणून आम्ही कधी त्यांचा विचारच करत नाही. आम्ही आमच्या पोटच्या मुलाप्रमाणे आम्ही त्यांचं संगोपन करतो. बैलगाडीवाले असतील, घोडागाडीवाले असतील किंवा इतर सर्व जे प्राणी आहेत या सर्व प्राण्यांना फार चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांची जपणूक करतो, त्यांची जोपासना करतो आणि सर्वच जण म्हणजे आपण बघत असाल का अगदी फार चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांची संगोपन करतो.
या दिवाळीनिमित्त मी आमचे सर्व बैलगाडीवान आणि बैलगाडीच्या शर्यतीत जे भाग घेणारे जे स्पर्धक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आपल्या माध्यमाद्वारे. आमचा हा जो सण आहे दिवाळीचा तो आजची जी बलिप्रतिपदा म्हणून जो आजचा जो सण आहे त्या दिवशी आम्ही सर्व लोक बैल बाहेर काढतो, त्यांची पूजा करतो, त्यांना जे पहिलं जोकड म्हणतो ना आपण ठेवतो ते त्यांच्या गळ्यावर जोकड ठेवतो. आणि आजपासून जी बैलांची जोपासना केली जाते ते आत्ता प्रॅक्टिस चालू होणार. प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर महिन्या दोन महिन्यानंतर शर्यतींना उतरवणार आणि मग ती शर्यत साधारण मार्च एप्रिलपर्यंत चालते. आणि ह्याच्या आधीची बैलांची तयारी म्हणजे अशी असते की पावसाळ्यात भातशेती होते, भातशेतीच्या वेळी नांगरकी लागते, ते आम्ही बैलांच्याद्वारे करतो आणि त्यानंतर बैलांची तयारी केली जाते ओल्या चाऱ्यावर आणि त्यानंतरचा जो सुरुवात आहे ते आजची आमची बैलगाडीची सुरुवात आहे.